सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने दादागिरी दहशत खून मारामाऱ्या जाळपोळ बलात्कार भ्रष्टाचार यामुळे दोन हजार चौदा पूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात बदनाम होता अनेक खून पचवले जात होते हे सगळे पाप नारायण राणे आणि त्यांचे गुंडगिरी करणारे कार्यकर्ते यांचे होते दोन हजार चौदा नंतर ही परिस्थिती दोन हजार चोवीसपर्यंत बदलली आणि सिंधुदुर्ग जिल्हा सुसंस्कृत लोकांचा जिल्हा अशी प्रतिमा तयार झाली होती मात्र नारायण राणेंच्या कुटुंबाच्या हाती सत्ता आल्यानंतर पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा गुंडांचा हत्यारांचा जिल्हा म्हणून जुन्या मार्गावर जातोय का असा कडक सवाल शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी उपस्थित केला आज शिवसेनेचे उपनेते संपर्क प्रमुख अरुणबाई तोडोडकर दो दो आहेत आमचे सन्माननीय माझे आमदार वैभव नाईक साहेब आहेत सतीश सावंत साहेब आहेत संजयजी खारकर साहेब आहेत आमचे सुशांत नाईक साहेब आहेत आमच्या महिला आघाडीच्या निलमताई पालव आहेत युवासेनेच्या मीनाक्षी ताई आहेत इतरही सगळे आमचे मनोजित भटवाले आहेत कनैया पारकर आहेत खास करून आपणाशी संवाद साधत असताना आमच्या सर्वांच्याच मनामध्ये आता आपल्या सिंधुदुर्गाचं भविष्य कसं काय आहे याबाबतचे एक खूप घोर अशी आमच्या मनामध्ये चिंता लागलेली आहे सन दोन हजार चौदापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जो बदनाम झाला होता तो म्हणजे दादागिरी दहशत खून माऱ्या माऱ्या जाळपोळ बलात्कार किडनॅपिंग ठेकेदारांचा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांना केली मा, जाणारी मारहाण त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सिंधुदुर्गची बदनामी झाली होती आणि अनेक खून होऊन सुद्धा ते खून पचवले जात होते खरे गुन्हेगारांना राजाश्रय त्यावेळेला मिळत होता आणि त्याच परिवर्तन असं झालं होतं की दोन हजार चौदा त्या निवडणुकीच्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे एकमेव जिल्हा की ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक संवेदनशील मतदान केंद्र असलेला जिल्हा अशाची त्यावेळेला बदनामी झाली होती अर्थात हे सगळं पाप तत्कालीन मंत्री नारायण राणे आणि त्यांच्या सगळ्या गुंडगिरी करणाऱ्या पद्मास श्लोकांच सुदैवाने दोन हजार चौदा साली लोकसभेमध्ये मी निवडून आलो त्यानंतर झालेल्या नाईक निवडून आले पलीकडे केसरकर निवडून आले आणि दोन हजार चौदाच्या च्या नंतर ते दोन हजार चोवीस पर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा एक सुसंस्कृत लोकांचा जिल्हा शांतताप्रिय असलेल्या लोकांचा जिल्हा राजकीय हत्या न करणारा जिल्हा आणि प्रगतीकडे झेपावणारा जिल्हा अशा पद्धतीचा सिंधुदुर्ग जिल्ह्याची एक प्रतिमा चांगल्या पद्धतीने तयार झाली होती आणि त्यामुळे पर्यटक मोठ्या संख्येने येत होते स्वयंरोजगारामध्ये वाढ झाली होती शेतकऱ्यांच्या उत्पन्ना उत्पादनामध्ये वाढ झाली होती पण कालच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने ह्या जिल्ह्याच्या दुर्दैवाने पुनशे एकदा त्याच नारायण राणे कुटुंबियांच्या हत्तीत सत्ता आल्यानंतर दोन हजार चौदाचा दोन हजार चौदाच्या पूर्वीचा सिंधुदुर्ग जिल्हा हत्यारांचा दहशतीचा गुंडगिरीचा ड्रग्स सप्लाय करणाऱ्यांचा दारू सप्लाय करणाऱ्यांचा आणि ह्या गुंडगिरीला राजाश्रय प्राप्त करून देणारा हा जिल्हा पुनशे एकदा दोन हजार चौदाच्या पूर्वीच्या मार्गावर चालतोय का अशा पद्धतीच्या काही घटना नुकत्याच या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडून आणलेल्या आहेत सुदैवाने आमचे वैभवराव नाईक यांनी ह्या दहशतीच्या विरोधात खूप चांगल्या पद्धतीने आवाज उठवलेला आहे मग तो कुडाळचा सिद्धिविनायक बिडवलकरचा झालेली किडनॅपिंग आणि हत्या त्यानंतर काल सावडाव येथे झालेले वैभव सावंत आणि त्यांच्या पत्नी यांना झालेली अत्यंत क्रूरपणाची ती महाराण याविरोधात आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि खास करून माननीय वैभव नाईक यांच्या वतीने खूप चांगल्या पद्धतीने एक आवाज उठवला गेला आणि ह्या जिल्हा किंवा ह्या जिल्ह्यातली आम्ही जे जिल्हावासीय जे आहोत हे अद्याप अजूनही मेलेल्या मेलेल्या अवस्थेत नाही आम्ही जिवंत आहोत त्यामुळे ही दादागिरी ही गुंडगिरी आम्ही उजेडात आणल्याशिवाय गप्प बसणार नाही अशा पद्धतीचा खणखणीत इशारा माननीय वैभव नाईक यांनी आपल्या मागच्या पंधरा दिवसामध्ये दाखवून दिलेला आहे किंबहुना सिद्धिविनायक बिडवलकर यांच्या खुनाची उकल करून खऱ्या आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये पाठवण्याचं काम पोलिसांनी केलं त्याबद्दल मी सिंधुदुर्ग पोलिसांचं एसपींचं मनापासून कौतुक करेन पण त्याचबरोबर मी त्यांना विनंती करू इच्छितो काल काल की परवा पुनशे एकदा वैभव नाईक यांनी जो त्या मुख्य आरोपीचा एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे सिद्धेश शिरसाटचा आणि बिनधास म्हणजे मी दारू म्हणजे गोव्यातून दारू आणणार म्हणजे आणणारच मी ज्यांना मारायचं त्यांना मारणारच अशा पद्धतीने बिनधास्पणे सांगण्याचं धाडस जो आरोपी करतो त्या आरोपीचे मागच्या पाच वर्षातले सगळे व्हिडिओ सिंधुदुर्ग पोलिसांनी शोधून काढावेत आणि त्यांनी अशा पद्धतीने किती स्वैराचार माजवलेला आहे त्यांनी किती करोडो रुपयाची दारू गोवा बनावटीची दारू या सिंधुदुर्गामध्ये आणून तिचं वाटप केलेलं आहे ड्रग्समध्ये किती सहभाग आहे ड्रग्स सप्लायमध्ये या सगळ्याचा सिंधुदुर्ग पोलिसांनी शोध घ्यावा आणि त्याचबरोबर त्या मुख्य आरोपीची मागच्या दोन तडीपारीची दोन वर्षाच्या तडीपारीची नोटीस ज्या प्रांतांच्या ऑफिसच्या टेबलवर पडलेली आहे त्या टेबल त्या, त्या तडीपारीच्या फाईलचा शोध सुद्धा ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयाने घ्यावं आणि जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने गुंडगिरी दहशत माजवणारे जे गुंड आहेत त्यांना पायबंद घालण्याचं काम जिल्हा पोलीस प्रशासनाचंच चा असं आहे तसंच जिल्हा जिल्हाधिकारी महोदयांचा सुद्धा आहे त्यामुळे दोघांनी त्याची दखल घेऊन त्या घटनेचा म्हणजे बिडवलकरांची जी ज्या पद्धतीने हत्या झालेली आहे म्हणजे किंबहुना पूर्वी पेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा या हत्येकरूंचा पोशिंदा झाला होता आता पुनश्च एकदा दुर्दैवाने सिंधुदुर्गाच्या सिंधुदुर्गवासियांच्या दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकाच घराण्याच्या हातात ही सत्ता आल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले ते हत्या करून बिना परवानगी परवानगी वा, बंदुका वापरणारे दरोडेखोर त्याचबरोबर लोकांचा छळवाद करणारे हे गुंड लोकांना लुटणारे ठेकेदार आणि अशा पद्धतीने एक स्वैराचार माजवणारी जी काय अपप्रवृत्ती आहे ह्या जिल्ह्यामध्ये पुनशे एकदा उभी राहायला पाहते त्याचा बिमोड जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी करण्याची आवश्यकता आहे दुसरा जो घटना घडली सावडावला सावंत कुटुंबियांना मी आत्ताच आम्ही सगळेजण भेटून आलेलो हो। आहोत सुद्धा हे सर्व मंडळी भेटली आणि त्या सावंत कुटुंबियांच्याकडच्या जर आम्ही फाईल्स पाहिल्या एक गावाच्या बाबत आपुलकी असणार गावामध्ये चांगल्या पद्धतीनेच सामाजिक कामं झाली पाहिजे विकास कामं करत असताना गावाच्या विकासासाठी आलेला निधी हा गावासाठीच उपयोगात आला पाहिजे अशा प्रामाणिक हेतूने एक सामाजिक काम करणारे ते सावंत कुटुंबीय सावंत दाम्पत्य सुशिक्षित आहेत सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहेत परंतु आपल्या भ्रष्टाचारी कारभाराच्या आड येणाऱ्या त्या गुंडांनी त्या सावंत कुटुंबियानं ज्या पद्धतीने मारहाण केली वैभव सावंतांच्या गुप्तांग कापून टाकायचा त्यांचा प्रयत्न चालला होता आणि त्यांना ठेचून मारा अशा पद्धतीने मारायचंच पूर्णपणे जीवनातून उद्ध्वस्त करायचं अशा पद्धतीने जे त्यांचे त्यांनी त्यांना मारहाण केली ज्या गुंडानी ते गुंड मात्र आजही राजरोसपणे ह्या जिल्ह्यामध्ये फिरतायत एवढंच नव्हे आज आम्ही संध्याकाळी पुनशे एकदा एस पी ना भेटणार आहोत आणि जो ज्या गुंडानी सावंत कुटुंबियांना वैभव सावंत वैभव सावंत दाम्पत्याला मारहाण केलेली आहे आणि त्या श्रीमती सावंत यांचा ज्या पद्धतीने विनयभंग केलेला आहे त्या संदर्भात पोलिसांनी तक्रार योग्य ती कलम लावून ती तक्रार दाखल करून घ्यायची होती परंतु दुर्दैवाने इथल्या पालकमंत्र्यांचे ते आश्रयदाते असल्यामुळे आरोपी त्या ते त्याची दखल केवळ तीनशे चोवीसमध्ये घेतली गेली आहे यापूर्वीसुद्धा माननीय वैभव नाईक आणि या सर्वच मंडळींनी त्यांना झालेल्या महाराणीचे फोटो तुम्हाला दाखवलेले आहेत मी सुद्धा पुन्हा एकदा दाखवू इच्छितो आज सुद्धा त्यांच्याकडे पाय गेल्या पाहिल्यानंतर अशा भयानक पद्धतीने महाराण मा, मा, करणारी विकृती या पूर्वी जिल्ह्यामध्ये कधी आली नव्हती ती पुनशे एकदा एकाच घरामध्ये हे सगळं सत्ता गेल्यानंतर ही विकृती पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे हे दृश्य पाहू शकत नाही अख्खा महाराष्ट्र परंतु संतोष देशमुखांच्या नंतर जर झालेली क्रूर क्रूर महाराण ही या सावडाव मध्ये वैभव सावंत यांना झालेली आहे दोन्ही पुरुष आणि त्यांच्या पत्नी केवळ गुप्तांग छाटून टाकण्याची ही जी अपरप्रवृत्ती ह्या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि त्या अपरप्रवृत्तीला जर इथले पालकमंत्री इथले खासदार आणि राज्यकर्ते पाठिंबा देत असतील तर बाबांनो हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे जिल्हावाशांचं ते दुर्दैव समजायला पाहिजे आणि म्हणून पुनश एकदा ह्या झालेले चित्रीकरण तुमच्या माध्यमातून दाखवा आणि मी माननीय या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतोय की बघा पुन्हा एकदा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा कोणत्या दिशेने वाटचाल करतोय आता एकले उपमुख्यमंत्री या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतील त्यांना यायच्या अगोदर शशिकांत सिद्धिविनायक बिडवलकरता बिडवलकरची हत्या ज्या पद्धतीने त्याला किडनॅप केलं गेलं बिचारा बिचाऱ्याचे आई वडील मुखबधीर वडील वारले आई मुखबधीर ती सुद्धा वारली आता कोण राहिले नाहीत त्यामुळे त्याला आधार देणार कोण नाही पण त्याला किडनॅप केलं कुठे घेऊन गेले कसे घेऊन गेले आणि कुठे मारलं कस कुठे जाळलं आजच्या सुद्धा वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला, तुम्हाला तुम्ही दिलाय कोणत्या पेट्रोल पंपावरून ते पेट्रोल आणि त्याला जाळून मारलं ही ही सुद्धा घटना या जिल्ह्यातल्या एका सामाजिक कार्यकर्त्याने उजेडात आणली प्रत्येक घटनेचा तपशील तपशील सहित तपशील पेट्रोल पंपा सहित तपशील हॉटेलच्या हॉटेलच्या नावासहितचा तपशील एका सामाजिक कार्यकर्त्याने एस पी साहेबांकडे दिला पोलिसांकडे दिला सुदैवाने पोलिसांनी त्यांची दखल घेतली आता उपमुख्यमंत्री गद्दार गटाचे जे येतील त्यांनी जरा आपले कार्यकर्ते काय नेमक्या कशा विकृतीने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भरलेले आहेत हे त्यांनी पाहावं आणि त्याच विकृतीचा विकृतीचे समर्थन करण्यासाठी रत्नागिरीवरून इथे येणारे उदय सामंत यांनी सुद्धा त्याचा अभ्यास करावा अशा विकृतीला जर तुम्ही पोसत पोस असाल आणि सिंधुदुर्ग जिल्हा विकृतिमय जिल्हा करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ह्या जिल्ह्यातला प्रामाणिक कार्यकर्ता सामाजिक कार्यकर्ता पक्षभेद बाजूला ठेवून सिंधुदुर्ग जिल्हा वाचवण्यासाठी पुन्हा एकदा एकृत झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी माननीय पोलीस अधीक्षकांना विनंती करू इच्छितो की तुम्ही बिडवलकरचे त्या हत्येचा तपास सुद्धा करत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याचं गांभीर्य लक्षात घ्या प्रत्यक्षदर्शी पुरावा तुमच्याकडे नसला तरी प्रत्यक्षदर्शी त्याचे केलेले हाल हे तुमच्यापर्यंत आलेले आहेत त्या अनुषंगाने त्याला फासावर लटकवण्याचं काम तुम्हाला करावंच लागेल जामीन मिळणार नाही याची दक्षता घ्या त्या आरोपींना आणि त्याचबरोबर सावडाव मध्ये जे आरोपी बेपत्ता आहेत अगदी पोलिसांच्या पोलीस स्टेशनला येऊन खुल्ले आम गेलेले आहेत पण बेपत्ता असलेल्या पाचही आरोपींकडे त्याच्यापैकी दोन आरोपींकडे गावठी बंदुका आहेत विना परवाना गावठी बंदुका आहेत आणि आमची भीती अशी आहे की त्या गावटी बंदुकांचा वापर करून कदाचित वैभव सावंत आणि त्यांच्या धर्मपत्नी यांना त्यांची हत्या सुद्धा ते करू शकतात त्यांचं जीवन संपवू शकतात अशा पद्धतीने त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे तर पोलिसांनी वैभव सावंत आणि त्यांच्या सौभाग्यतेसारख्या गावाच्या विकासासाठी आणि गावामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या एका प्रामाणिक भारतीय भारतीय नागरिकांना प्रामाणिक सिंधुदुर्गवाशियाच्या जीवनाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे आणि म्हणून जर त्यांच्या जीवनाला का काही धोका झाला तर ती संपूर्ण जबाबदारी पोलिसांची असेल हे त्यांनी लक्षात ठेवावं आणि म्हणून आज आपल्यामार्फत मी ही जी काही गंभीर घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होते आपल्या निदर्शनास आलेले आणलेले आहे पण ह्या गंभीर आणि विकृत मनोवृत्तीच्या विरोधात गुंडगिरीच्या विरोधात आमचे वैभव नाही ज्या पद्धतीने आपल्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन लढा देत आहेत त्यांचं मी सुद्धा मनापासून कौतुक करेन आणि पूर्ण पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राही उभा आहे आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा यानंतर अशा पद्धतीने बिडवलकर आणि सावडावचे सावंत कुटुंबीय यांच्यानंतर सिंधुदुर्गमध्ये एकाही प्रामाणिक आणि निस्वार्थी वृत्तीने काम करू इच्छिणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याला एक हात लावण्याची हिंमत इथले गुंड करू करणार नाही अशी याची दक्षता पोलिसांनी घ्यावीत एवढंच मी या ठिकाणी निवेदन करतो सावडा इथे भेट दिली आणि वैभव सावंत आणि नायना ना सावंत यांची जी महाराण झाली त्यावर चर्चा केली त्या संदर्भात जा महाराण करता झाली आहे का कारण ते सुद्धा महत्वाचं आहे जे महाराण ज्यांनी केली त्यांनी त्यांच्याशी तुमची चर्चा झाली का महाराण करण्याची आम्ही कशी करणार आहोत असं नक्की म्हणजे तिथे जे होते आता वैभव सावंत आणि वैभव सावंत नैना सावंत यांना मारहाण करत असताना जे तिथे ते त्यांचा ते मुलगा होता त्या मुलाने पूर्ण व्हिडिओ शूटिंग केली होती तो मोबाईल सुद्धा त्याचा खेचून घेतला आणि दिला नैनाथ सावंत यांचं ज्या पद्धतीने कपडे फाडले गेलेले आहेत ते फाडलेले कपडे पाहिल्यानंतर पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल करणं आवश्यकच होत आणि तो त्यांनी केलं नाही म्हणून आम्ही महिला आयोगाकडे सुद्धा त्यांची केस दाखल करणार आहोत पण त्याचबरोबर एक जे आमचे पदाधिकारी उपस्थित होते त्यांनी सुद्धा प्रत्यक्ष जर वैभव सावंत वाचवलं नसतं तर कदाचित वैभव सावंतांचं डोक्यावर दगड मारून हत्या केली गेली असती संशयित जे आहेत ते जाणीवावर सुटलेले आहेत ज्यांचं नाव आहे विक्रम भावे आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलं दाभोळकर हत्या आणि मी या पुस्तकाचा कोल्हापुरात प्रकाश म्हणते कसं करणार कोणाचे असते म्हणजे <laughs> दुर्दैव आहे की दाभोळकरांसारख्या एका सुधारणावादी नेत्यांचा खून करणाऱ्या खुन्याने आपण त्यांचं खून केला हे मध्ये सांगणं आणि पुस्तक रूपाने प्रसिद्ध करणं हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे महाराष्ट्रात हिंदीच्या सक्तीला भाषा सल्लागार समितीने विरोध केलाय निर्णय घेताना विचारात न त्याचा अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांचा आरोप आहे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून त्यांनी हा जिया रद्द करण्याची मागणी केली आम्ही यापूर्वीच सांगितलेलं आहे की मुंबईतील किंवा महाराष्ट्रातील जी सक्तीची हिंदी भाषा लागू केलेली आहे विषय लागू केलेला आहे पाचव्या वर्षामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याला सक्तीचे किती विषय करावे याचं काही मानव निवडणुका येऊ घालतात त्या निवडणुका जिंकायला सोपं पडावं म्हणून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना वेठी धरण्याचं काम सक्तीच्या हिंदी विषयाने केलेलं आहे औरंगजेबाच्या कबरीची महाराष्ट्रात गरज काय आतापर्यंत महाराष्ट्रात औरंगजेबची कबर का आहे तो इतिहास आतापर्यंत संपायला होता अशा शब्दात द्वारका शारदा ज्योतिषपीठाचे शंकराचार्य प्रज्ञान आनंद सरस्वती आणि औरंगजेबाच्या महाराष्ट्रातील तोबरी संदर्भात जोरदार आक्षेप घेतला नाही द्वारकाचार्यानी जो शब्दोच्चार केला तो थोडासा कदाचित चुकीचा असेल त्यांनी मानेनी अमित शहानं विचारून घेतलं पाहिजे होत ती कबर आहे की समाधी आहे ती चिपी संदर्भात अठरा तारीखची शेवटची तारीख दिली होती अठरा तारीख सुरू होईल सेवा म्हणून अजून पर्यंत येते बघा झालेली विमानतळा ते मुंबई ही विमानसेवा ही सव्वीस ऑगस्ट पासून बंद पडली केंद्र शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे मी त्यावेळेला प्रयत्न करून ती सेवा सुरू करून घेतली होती पण दुर्दैवाने केंद्रा प्रतिनिधित्व करणारे या जिल्ह्याचं केंद्रामध्ये प्रतिनिधित्व करणारे नारायणराव राणे याने या विषयाची गांभीर्य तर नाहीत पण कदाचित आठवण सुद्धा नसेल पण मी माझा मात्र प्रयत्न कमी करू करू नाहीत मी माझं सातत्याने पाठपुरावा चालू आहे भाई रामदास कदम असं म्हणतायत म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीवरती उद्धव ठाकरे आपले आतल्या गाठीचे आहेत आणि राज ठाकरेंना ते कधीच पुढे येऊ देऊ शकत नाही रामदास कदम म्हणजे खाल्ल्या ताटात ध्यान करणारा माणूस आहे ना राऊतसाहेब सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यात पालकमंत्री नितेश राणे यांच्या अनेक पालकमंत्री झाल्यानंतर अनेक दौऱ्यांमध्ये शिवसेना ठाकरे गटातील अनेक लोकांची भाजपमध्ये पक्षप्रवेश होत आहेत ज्या सायली गडी यांच्यासाठी शिवसेनेने आंदोलन केलं होतं त्या सायली सुद्धा काल भाजपमध्ये प्रवेश झाला आहे येत्या काळात शिवसेना गटाचे काही पदाधिकारी किंवा पायी कार्यकर्ते हे भाजपमध्ये जाण्याच्या वाटेवर असल्याचे चर्चा आहेत संदर्भात आपला त्या कार्यकर्त्यांना काय सांगायचं बघा दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाची सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे पण त्यांना स्वतःचे कार्यकर्ते तयार करता येत नाहीत म्हणून इकडे तिकडचे कोण भाडोत्री कार्यकर्ते घेऊन पक्ष वाढवावा लागतो हे त्यांचा दुर्दैव आहे आणि आमचा पक्ष भाडोत्री लोकांवर अवलंबून नाही आहे आम्ही प्रामाणिकपणे सायली गाडींसाठी प्रयत्न केले परंतु ठीक आहे पैशाचा आमिष विकास निधीचा आमिष आमेश, आम्हीसुद्धा आता नितेश राणेंच्या घमेंडी ते वक्तव्य जे केलं होतं त्याच्या विरोधात माननीय महामहीम राज्यपाल महोदयांकडे रीट याचिका दाखल केलेली आहे जर येत्या दोन महिन्यामध्ये त्याच्यावर जर निर्णय लागला नाही तर आम्ही मुंबई मुंबई उच्च न्यायालयामध्ये राज्यपाल आणि नितेश राणे यांच्या विरोधात दाद मागणार आहोत काल उदय सामंतांचा दौरा झाला शिवसेना शिंदे गटाचं सदस्य नोंदणी अभियान चालू आहे तर उदय सामंत यांनी असं एक वक्तव्य केलंय की शतप्रतिशत शिवसेना असा जरी मी नारा दिला नसला तरी मित्र पक्षांना सोबत घेऊन शिवसेना वाढवायची आहे या संदर्भात आपली मला फार उदय सामंतांना इथे किंमत द्यायची नाही आहे घोडदौड चालू केलेली आहे ते सुद्धा उदय सामंतांचे पायाखालची वाळू घसरणारी आहे म्हणून तिकडे सोडून ते इकडे पडतायत आणि आता या दोन बंधूस मध्ये भाजप वाढवायचा की शिंदे गट वाढवायचा याच्यामध्ये रेस लागलेली आहे त्यामुळे दोघे एकमेकांच्या उरावर नक्की बसणार आहे निसर्गरम्य समुद्रकिनारे वर्णा वर्णाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनिमुरा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह सह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने